नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहता RV24 न्यूज, आवाज तुमचा बातमीची. सध्या मी नांदेडमध्ये आहे. नांदेडमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये आहे. विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्र आहे. या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर सुनीता यादवराव पाटील आहेत आणि त्या या अध्यासन केंद्राचे समन्वयक आहेत. मॅडम, आपलं स्वागत आहे RV24 मध्ये.
नमस्कार. पहिल्यांदा मी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्र अंतर्गत समन्वयक म्हणून नुकतीच मला माननीय डॉक्टर मनोहर चासकर सर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठांचे कुलगुरू यांनी मला अतिरिक्त कार्यभार सोपवलेला आहे. त्यांचे मी मनापासून प्रथमतः आभार व्यक्त करते. नंतर माननीय डॉक्टर अशोक महाजन सर, प्रकुलगुरू, डॉक्टर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांचेही मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्र याचे समन्वयक म्हणून अतिरिक्त कार्यभार सोपवलेला आहे. सुरुवातीला मी माझा एक परिचय थोडक्यात देते की मी सुनीता यादवराव पाटील मी गेली 20 वर्षापासून शिक्षणशास्त्र संकुल स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ येथे सहयोगी प्राध्यापक म्हणून सध्या कार्यरत आहे. सुरुवातीला मी 2005ला लेक्चरर होते, नंतर मग असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत होते, आता असोसिएट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. तर सरांनी मला हे कार्यभार सोपवला, त्याच्यामुळे सरांचे खूप खूप मी डॉक्टर मनोहर चासकर सरांचे मी खूप खूप आभार व्यक्त करते.
मॅडम, तुमचं आता विजन कसं राहणार आहे इथं या ठिकाणी? आता तुम्ही समन्वयक म्हणून काम करताय आंबेडकर केंद्राचं.
येस, तर सुरुवातीला याच्यामध्ये पहिले समन्वयक या म्हणजे माझ्या आधीचे 10 वर्ष कार्यकाळासाठी पी विठ्ठल सर म्हणून कार्यरत होते. त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या या अभ्यास केंद्रासाठी खूप चांगलं त्यांचं कार्य केलेलं आहे. एकंदरीत ते 10 वर्षाचे कार्यकाल होता त्यांचा, त्यांनी खूप सारं केलेलं आहे, परंतु त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला आता पुढे विजन ठेवायचं आहे. या केंद्राच्या अंतर्गत कोणत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्रांतर्गत केंद्राचे उपक्रम थोडक्यात मी सांगू इच्छिते की इथं विविध प्रकारचे व्याख्यानमाला चालतात, इथं संदर्भ ग्रंथालय उपलब्ध आहे, ई रिसोर्सेस उपलब्ध आहेत, बरेचसे चर्चासत्राचं आयोजन केलं जातं, कार्यशाळेचं आयोजन केलं जातं, विविध कॉन्फरन्सचं आयोजन केलं जातं. व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून आम्ही वेळोवेळी या अभ्यास केंद्रासाठी विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी आम्ही म्हणजे उपलब्धता करून देतो सगळ्यांना, की जेणेकरून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त या केंद्राचा अभ्यास केंद्राचा फायदा व्हावा म्हणून आम्ही करून देतो. परत याच्यामध्ये या अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्राअंतर्गत एक सर्टिफिकेट कोर्स चालतो, त्याचं नाव आहे certificate course in Phule Ambedkar thoughts. हा एक वर्षाचा अभ्यासक्रम आहे आणि प्रत्येक वर्षाला आमच्याकडं 40 स्टुडंटचं इथं आमची स्ट्रेंथ असते आणि त्याच्यासाठी आमच्याकडं प्रत्येक वर्षी 40 मुलं ॲडमिशन घेतात आणि पुरेपूर या सगळ्या अभ्यास केंद्राचा फायदा घेत असतात.
तर मॅडम, तुम्ही जसं सांगितलं की एक वर्षाचा कोर्स आहे, या कोर्समध्ये त्या फुले आंबेडकरचे काही थॉट्स, त्यांच्या विचाराच्या संदर्भात याच्यामध्ये घेतात.
हो.
तर याच्यामध्ये बघायला गेलं तर विद्यार्थी या ठिकाणी किती दिवसा म्हणजे रेग्युलर त्यांचे काही क्लास होतात का, काय त्याला कसं कसं असतं याचं?
हां, हे कोर्स जेव्हा चालतो आपल्या आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्राअंतर्गत, तर याच्यामध्ये आम्ही शुक्रवार आणि शनिवार याच्यामध्ये 3 ते 5 या दरम्यान आम्ही काय करतो, विविध व्याख्यानमालांचं आयोजन करतो. वेगवेगळ्या या कोर्सच्या रिलेटेड जे काही हे असतात, प्राध्यापक असतील किंवा चांगले स्पेशालिस्ट असतील त्याच्यामधले, त्यांना आम्ही काय करतो, याच्यासाठी पाचारण करतो आणि त्यांचे गेस्ट आयोजित करतो, त्यांचे लेक्चर आयोजित करतो आणि मुलांना त्याचा फायदा करून देतो.
मॅडम, यासाठी काही पात्रता आहे का त्यासाठी?
मुलांचं UGचं असलं, अंडर ग्रॅज्युएशन असलं तरी आम्ही याच्यासाठी त्यांना काय करतो की या सर्टिफिकेट कोर्ससाठी आम्ही त्यांना प्रवेश देतो.
त्या संदर्भात तुम्ही जर सांगितलं की आता अनेक कोर्स या ठिकाणी चालतात आणि अभ्यास अंतर्गत ज्या काही महापुरुषांच्या जयंत्या असतील किंवा या ठिकाणी स्पेशल ग्रंथालय देखील त्याचं वेगवेगळं आहे, येणार तुमचं कशा पद्धतीचं काम असणार आहे पुढचं, काय सांगाल?
हो. हां, तर या अंतर्गत आम्ही काल परवाच एक सरांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर मनोहर चासकर सर, कुलगुरू आमच्या विद्यापीठाचे, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही NSS आणि आमचं आंबेडकर चेअर यांच्या अंतर्गत आम्ही नुकताच एक अण्णाभाऊ साठे जयंतीचा प्रोग्राम आयोजित केला. हा जयंतीचा प्रोग्राम 1 तारीख आणि 4 तारखेला आयोजित केला होता. NSSचे डायरेक्टर आणि मी आणि या अंतर्गत आम्ही रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणीचं शिबिर हे केलेलं होतं 1 तारखेला आणि 4 तारखेला आम्ही व्याख्यानमाला विशेष व्याख्यान ठेवलेलं होतं. याच्यामध्ये हे 2 व्याख्यानं ठेवलेले होते आणि नंतर आम्ही एक शाहीर जलसा त्यांचा आयोजित केला होता. आता पुढे पुढे आमचं असं व्हिजन आहे की दर महिन्याला जे काही पुण्यतिथ्या वगैरे येतात, तर ज्याच्या ज्याच्या पुण्यतिथ्या किंवा जयंत्या येतात त्या लोकांच्या आम्ही काय करतो, थॉट्स विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. ते मग अण्णाभाऊ साठे असो, फुले असो, सावित्रीबाई फुले असो, महात्मा फुले असो, यांच्या सगळ्यांचे आम्ही काय करतो, व्याख्यानांचं आयोजन करत असतो. त्या अनुषंगानं आम्ही एखादी कॉन्फरन्स ठेवतो, सेमिनार ठेवतो आणि त्याच्याद्वारे विद्यार्थ्यांना ते काय करत असतो, विचारांचं त्यांना ते पुरवत असतो.
आता परत एक मी सांगू इच्छिते की आमचं या अभ्यास केंद्राचं पुढे अजून काय विजन असणार आहे, तुम्ही विचारला होता मला. तर आपलं हे मुख्य काय आहे बघा की आंबेडकरांची फिलॉसॉफी सगळ्यांना समजली पाहिजे, understanding the philosophy of Ambedkar thoughts. तर या दृष्टिकोनातून आम्ही ग्रंथालयामध्ये खूप सारे ग्रंथ उपलब्ध करून ठेवलेले आहेत. पुष्कळसे आम्ही इथं ग्रंथ पुस्तकाच्या स्वरूपामध्ये उपलब्ध करून ठेवलेले आहेत आणि आमच्या आंबेडकर चेअरला विविध व्याख्यात्यांनी, विशेष लोकांनी आम्हाला ग्रंथ दान केलेला आहे. तर आमचं एक फिलॉसॉफी ऑफ आंबेडकरची फिलॉसॉफी समजण्यासाठी हे उपयुक्त केंद्र आहे. नंतर हे केंद्र आम्ही रिसर्चच्या दृष्टिकोनातून पण पाहणार आहोत की अकॅडमिक ओरिएंटेशन रिसर्च कसं झालं पाहिजे आणि एक कॉन्स्टिट्युशनल इम्पॅक्ट कसा पडला पाहिजे विद्यार्थ्यावर, हे पण समजण्यासाठी आम्ही त्याचा वापर करणार आहोत बरं का. नंतर एक आज असं एक विजन आहे की establish a world class resource centre आणि लायब्ररी हाऊसिंग आमचं झालं पाहिजे, जे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत जे आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्र हे व्हायला पाहिजे, असं आमचं एक विजन आहे. आणि परत आम्ही डॉक्टर आंबेडकरचं जे काही वर्ल्ड वाईड जे काही वर्क आहे ते आपल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. केवळ आंबेडकरवादीच नाही तर सगळ्या विद्यार्थ्यांना आंबेडकरांचं वर्क समजण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांचे रिलेटेड रिसर्चचे समजण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे काही रेअर डॉक्युमेंट असतील ते सगळे डॉक्युमेंट वगैरे मटेरियल आम्ही या आंबेडकर अध्यासन केंद्रामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचा फायदा आपल्या मुलांना, सगळ्या मुलांना झाला पाहिजे, विद्यार्थ्यांना झाला पाहिजे, आमचं पुढील असं व्हिजन आहे.
तर आपल्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन व अभ्यास केंद्राचे समन्वयक डॉक्टर पाटील मॅडम होते आणि यांनी सांगितलंय की या ठिकाणी अनेक कोर्स देखील चालतात आणि त्यांचं विजन आहे की येणाऱ्या काळामध्ये चांगले विचारवंत या ठिकाणी आणून जे काही इथले विद्यार्थी असतील त्यांना ॲडमिशन जे घेणार आहे त्या कोर्ससाठी त्यांना त्याचा फायदा होणार आहे, असं इथून आपले पाटील मॅडम यांनी सांगितलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हे विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त इथं ॲडमिशन घेऊन ज्यांना जे गरज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सर्टिफिकेट ज्यांना आवश्यक आहे त्यांनी इथं ॲडमिशन केलं पाहिजे. 24 न्यूज, नांदेड.